Sarala's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण तांदूळ नागलीचे पापड करायला घेतलेले आहेत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे 14 किलो नागली, आमच्याकडे पायली म्हणतात 7 किलोची, तर 2 पायली हे नागली आहे. स्वच्छ 3 पाण्याने धुवून आणि पंजाभर पाणी बसेल इतकं पाणी वर ठेवून भिजत घातली. तेवढेच तांदूळ पण घेतलेले. इकडे 14 किलो तेही तसेच सेम पद्धतीने धुतले आणि भिजत घातलेले आहेत. 2 दिवस भिजवलं, पाणी मात्र चेंज केलं. आता तिसऱ्या दिवशी पुन्हा स्वच्छ धुवून आणि रोळून घ्यायचं. आता ही रोळलेली नागली वाळत घालायची आहे. हे मी संध्याकाळी घेतलेलं आहे, खाटीवर वाळत घातलेली आहे. आणि तसंच तांदूळ पण धुवून सेम पद्धतीने रोळून आणि वाळत घातलेले आहेत. 2 दिवस मात्र भिजू द्यायचं, छान असे भिजून होतात आणि वाळत घालायचे. रात्री मात्र झाकून ठेवायचं, रात्रभर झाकून ठेवायचं, वरून फक्त एखादी साडी वगैरे. सकाळी कोवळ्या उन्हात 3 ते 4 तास छान असे वाळवायचे आणि दाताखाली नागली टचकन वाजली की दळून आणायची.
पापड करायला घेतले जातील तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या बरं.
नागलीचं पीठ इथे गाळलं जात आहे. पातेलभर पाणी जेवढं घ्यायचं तेवढंच पीठ पण घ्यायचं. तर त्याला हे मसाल्याचं प्रमाण 4 चमचे जिरं, 4 चमचे ओवा आणि 4 चमचे पापडखार, 2 चमचे मीठ, 1-2 चमचे तीळ, असं हे प्रमाण आहे मसाल्यांचं. उकळी आल्यावर मसाला टाकायचा. तर ह्या पातेल्यात 4 किलो पीठ बसलेलं आहे. तर तुम्ही 1 किलोचं प्रमाण घ्याल तर त्याप्रमाणे तुम्ही मसाल्यांचं प्रमाण कमी करा. म्हणजे जर 4 किलो असेल ना तर 4 टाकायचे, 1 किलो असेल तर 1 किलो 1 चमचा सॉरी जिरं टाकायचं. भरड मात्र करायची. 20 ते 25 मिनटं चांगलं शिजू दिलं आणि नंतर याची खिशी घेतलेली आहे. खिशी घेतल्यानंतर पाणी मात्र काही वरून जास्त लागलेलं नाही आहे. सुरुवातीला तुम्ही जर नवशिके असाल तर एखाद कप पाणी काढून ठेवा. पुन्हा खिशी घेतल्यानंतर 7 ते 8 मिनिट मस्त आहारावर शिजू दिलं, झाकण ठेवून. अगदी कमी आहारावर ठेवलेलं आहे, म्हणजे गॅसवर असेल तर मंद गॅसवर. आणि मस्त खिशी झाल्यावर पापड करायला घ्यायचे. तुम्ही मशीनचे करा किंवा पापड लाटून करा, खूप छान होतात. अगदी पातळ पापड झालेला आहे. याच पद्धतीने सेम प्रमाण घेऊन तुम्ही नागलीचे पापड करायचे आहेत. तर बघा इथे तांदळाचे पापड झाल्यानंतर लगेचच नागलीचे पापड पण मी करायला घेतलेले आहेत. म्हणजे माझ्या सगळ्या ह्या जावा आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त छान असे नागली आणि तांदळाचे पापड केलेले आहेत. खूप सुंदर झालेले आहेत. 2 दिवस कडकडीत उन्हात वाळून आता तळायला घेऊया. कडकडीत तेलात पापड टाकला आहे तांदळाचा, तिप्पट चौपट असं पापड आपला फुलून आलेला आहे. एक नंबर पापड झालेला आहे, अगदी खुसखुशीत असा पापड आहे.
झाकून शिजवलं आणि पीठ हे.
आता मोडल्यानंतर पण अगदी आवाज बघा एकदम मस्त येत आहे. मध्ये तुम्हाला थोडा रेडिओचा आवाज आला असेल. आता नागलीचे पापड पण तळून घेऊया. मस्त चौपट फुलले. व्हिडिओ आवडला फॉलो करा.